पोलीस दलाच्या वतीने लिंबागणेश शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने पथसंचलन करण्यात आले. सदर पथसंचलन आज शुक्रवार दिनांक तीन मे रोजी सायंकाळी पाच वाजता केले आहे. निवडणुकी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निवडणूक प्रक्रिया शांततेत व निर्भयपणे पार पाडण्यासाठी तसेच मतदारांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी आज दिनांक तीन रोजी शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजता बीड तालुक्यातील अतिसंवेदनशील मतदार केंद्र गणल्या गेलेल्या लिंबागणेश गावामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने याच पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी नेकनूर पोलिसांकडून गावातील मारुती मंदिर, बाजारतळ, वाणी चौक, ढवळे चौक आदी मुख्य चौकासह बसस्थानक या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला. यावेळी नेकनूर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनात हे रूट मार्च व पथसंचलन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, पोलीस उपनिरीक्षक नितीन गुट्टमवार, पोलीस उपनिरीक्षक अजय पानपाटील, जमादार ढाकणे राख, लिंबागणेश पोलीस चौकीचे जमादार संतोष राऊत, बाबासाहेब डोंगरे, नवनाथ मुंडे यांच्यासह सोळा पोलीस अंमलदार व सी आर पी एफचे तीन अधिकारी, एस आर पी एफचे अधिकारी व तीस कर्मचारी, नेकनूर पोलीस ठाणे येथील तीन अधिकारी, सोळा अंमलदार या रूट मार्चमध्ये सामील होते. अशा प्रकारे मोठ्या संख्येने पोलीस अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.